नमस्कार मित्रांनो, Marathi Bol यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण या ग्रामीणच्या अंतर्गत सर्वेक्षण करणं अत्यंत महत्त्वाचं. आता हे सर्वेक्षणाबाबतची आपण वारंवार याआधी देखील माहिती घेत आलेलो आहोत की याची मुदतवाढ असेल किंवा याबाबत सर्वे कसा करायचा असेल, जे काय अडचणी निर्माण होतात त्याबद्दलचे सर्व प्रश्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेले आहेत. परंतु अद्याप देखील बरेच नागरिक असे आहेत ज्यांचा सर्वे करणं बाकी आहे, त्यांनी सर्वे केलेला नव्हता किंवा काही तारखेच्या अभावामुळे किंवा सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे किंवा काही अपुऱ्या कागदपत्रामुळे अनेक जणांना यामध्ये सहभागी होता आलं नाही किंवा सर्वे आपला पूर्ण करता आला नाही. काही जे टेक्निकल प्रॉब्लेम असतील, काही इतरही अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे सर्वे करता आला नव्हता. परंतु याबाबत आता परत एक नवी तारीख निश्चित झालेली आहे, म्हणजे यामध्ये मुदतवाढ मिळालेली आहे. सर्वे करण्यासाठी नागरिकांना परत मुदतवाढ मिळालेली. आता ही मुदतवाढ जी आहे ती 31 जुलै 2025 पर्यंत देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांनी अद्यापपर्यंत आपला घरकुलचा सर्वे पूर्ण केला नसेल, ग्रामीण भागातील नागरिकांसाठी, हा शहरी भागासाठी नाही, हे फक्त ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आहे, तर त्यांनी त्यांच्या ग्रामसेवक लॉगिन मधून देखील करू शकता. परंतु जर नसेल तर तुम्ही सेल्फ सर्वेच्या माध्यमातून देखील तरी तुमचा सर्वे पूर्ण करू शकता. जे परिपत्रक आहे शासनानं प्रसिद्ध केलेले 17 जुलै 2025चं, हे परिपत्रक आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. या परिपत्रकावर क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे की ही जी काय तारीख आहे ती 31 जुलै 2025 यापर्यंत ही तारीख देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला घरकुलचा सर्वे जर तुम्ही अद्यापर्यंत केला नसेल तर तुम्ही 31 जुलै 2025 पर्यंत ह्या घरकुल सर्वे पूर्ण करू शकता, असं या लेटरमध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जर आपण अद्यापर्यंत घरकुलचा सर्वे केला नसेल, जर आपला घरकुल सर्वे बाकी असेल तर आपण 31 जुलै 2025च्या पूर्वी आपला घरकुलचा सर्वे पूर्ण करू शकता, हे लक्षात असू द्या. तर चला, एक छोटंसं आणि महत्त्वाचा अपडेट होता. आता घरकुलचा सर्वे कसा करायचा हा जर का तुमचा प्रश्न असेल तर त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे. जर परत आपल्याला काही समस्या येत असेल तर नवीन पद्धतीनुसार, नवीन अपडेटनुसार नवीन एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. परंतु जर तुम्ही पात्र असाल आणि अद्यापर्यंत आपण घरकुल योजनेमध्ये सर्वे केला नसेल ना, आपली नाव नोंदणी केली नसेल तर तात्काळ 31 जुलै 2025च्या पूर्वी आपण आपला सर्वे पूर्ण करून घेऊ शकता. एक छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट देणं आवश्यक होतं. जर माहिती आवडली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतं. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.